बिगर हंगामात उत्पादन देणारी बबली तसेच धरती कंपनीची शर्ली ही चवळी आपण येथून लाईव्हमध्ये बघत आहे. भरपूर शेतकरी बबली आणि शर्ली या चवळी पिकाची लागवडही करतात. जबरदस्त उत्पादन देणारं असं हे धरती कंपनीच्या शर्ली आणि बबलीचं बियाणं आहे. कमी जागेमधून जास्त पैसा मिळवून देणारं, त्याचप्रमाणे जास्त दिवस चालणारं. एक वेळा लागवड केल्यास 7 ते 10 महिन्यापर्यंत या धरती कंपनीची शर्ली आणि बबली ही चवळीपासून आपण उत्पादन हे घेऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे व्हायरस टॉलरन्स व्हेरायटी आहे. बाकी कंपन्यांसारखं या व्हेरायटीवर व्हायरस हा येत नाही, त्यामुळे आपला जो काही खर्च होतो तर हा खर्च त्याच्यावर कमी झाल्यामुळे उत्पादनामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे नफा हा दिसून येतो. त्याचप्रमाणे या व्हेरायटीचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास जास्त दिवस चालत असल्यामुळे आपल्याला याच्यापासून उत्पादनसुद्धा हे जास्त मिळते. बघू शकता, तुम्हाला इथून लाईव्हमध्ये संपूर्ण प्लॉट दाखवत आहे. कालच या प्लॉटचा इथे तोडा झालेला आहे आणि आजच आपल्याला इथे शेंगांची जी संख्या आहे किंवा शेंगा लागलेल्या आहे तर ह्या जबरदस्त अशा जास्त प्रमाणामध्ये शेंगा ह्या लागलेल्या आहे. आज जर तोडा केला तर उद्याच आपल्याला आता आहे तेवढ्या शेंगा दिसतात. यामुळे आपल्याला एकरी उत्पादन जास्त मिळते. आता उत्पादनाचा जर विचार केला तर एका एकरामध्ये 20 ते 25 टन आपण एकरी उत्पादन हे घेऊ शकतो. त्याचप्रमाणे नागळीचा जर याच्यावर योग्य नियंत्रण केलं तर आपल्याला चांगल्यात चांगला याच्यापासून नफा हा मिळू शकतो. सरासरी 20 ते 25 रुपये जर दर पकडला तर एकरी आपल्याला खर्च काढून 2.5 ते 3 लाख रुपये प्रति एकराचा आपण नफा हा कमवू शकतो. तुम्हाला याचे बियाणे लागले किंवा अदर माहिती लागली तर तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला याच्याबद्दल अजून काही तुमच्या मनामध्ये शंका असेल, प्रश्न असेल, त्याचीसुद्धा माहिती मला तुम्ही फोनवरही विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul shinde. धन्यवाद.